नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी Parbhani शहरातील राजगोपालचारी उद्यानामध्ये सामाजिक कार्यकर्ते बापू जाधव यांचा वाढदिवस मित्रपरिवाराच्या वतीने केक कापून साजरा करण्यात आला.
घाला हार घाला. आता काय तुम्ही म्हणा ना, आपण टाकून देऊ नंतर.
यावेळी नागेश गिराम, रवी डुबे, रामेश्वर साबणे, लक्ष्मण पुंडे, जगदीश गरुड, अविनाश सामाले व सर्व मित्रपरिवार यावेळी उपस्थित होता. यावेळी मित्रपरिवाराच्या वतीने बापू जाधव यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देण्यात आल्या. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News. नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज अ, सर्व मित्र परिवारातर्फे इथे वाढदिवस अ, साजरा करण्यात येते जाधव साहेबांचा.
धन्यवाद. बोला सर.
आमचे मित्र बापूसाहेब जाधव अ, यांचा वाढदिवस करण्याच्या औचित्य साधून आम्ही राजगोपालचारी उद्यान येथे त्यांचा वाढदिवस साजरा केलेला आहे आणि वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना कोटी कोटी शुभेच्छा.
धन्यवाद.
आज ॲक्च्युली माझा बड्डे सात तारखेलाच झाला, पण सगळा मित्र माझा जुना, अ, खूप जुना, म्हणजे ज्या आपण ह्या प्रवाहात नव्हतो तेव्हापासूनचा माझा मित्रपरिवार आहे. मी माझ्या बड्डेच्या दिवशी तुळजापूर आणि पंढरपूरला दर्शनासाठी निघून गेलो होतो.
आणि मी तेव्हापासून आज दोन दिवसानंतर इथं परभणीत आलो की सगळे जुने मित्र माझे म्हणले आम्हाला बड्डे करायचाच आहे, आम्ही दरवर्षी तुमचा बड्डे करतो. त्यांच्या आग्रहास्तव, सगळ्यांच्या मित्राचा यांचा जिव्हाळा असतो. राजगोपालचारी उद्यानामध्ये आम्ही सगळ्या मित्रपरिवाराने माझा बड्डे साजरा केला, त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आणि आमची मैत्री ही खूप जुनी असल्यामुळं हे माझ्या जीवाभावाचे म्हणजे फॅमिलीतले लोक असल्यासारखे आहे, त्याच्यामुळं त्यांचे पुन्हा एकदा सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.